नमस्कार, मी राही भिडे. बाळासाहेबांची आज जयंती आहे. त्या निमित्ताने बाळासाहेबांचे खूप अनुभव, खूप किस्से सर्व पत्रकारांना माहिती त्यांच्याबद्दलची मिळायची. जे बाळासाहेबांच्या एकदम जवळ होते त्यांना तर इतका इतके किस्से यांनी इतके छान छान अनुभव बाळासाहेबांचे ऐकायला मिळायचे. ते मस्करी पण करायचे आणि खूप म्हणजे एकदम जिंदादिल असं बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व होतं. बाळासाहेबांची मुलाखत घ्या प्रत्येकाला घ्यावीशी वाटायची आणि बाळासाहेबांच्या बरोबर ती खूप गप्पा रंगायच्या. एकदा तर असं झालं की मी मुलाखतीसाठी येत होते आणि बाळासाहेब माझी नेहमी मस्करी करतात, तर मी त्या दिवशी ठरवलं होतं की आपण बाळासाहेबांची काहीतरी मस्करी करूया. म्हणून मग मी तिथे पोचल्याबरोबर माझ्या असं लक्षात आलं की मी जे मरून कलरची साडी घातली होती आणि बाळासाहेबांचा पण मरून कलरचा ड्रेस होता. तर मला असं वाटलं की बाळासाहेबांची जरा मस्करी करूया. तर मी म्हटलं की बाळासाहेब, आज तुमचं आणि माझं मॅचिंग झालंय, कारण त्यांचा ड्रेस आणि माझा सेम कलर होता, मरून कलर. तर मी म्हटलं आज तुमचं आणि माझा मॅच मॅचिंग झालंय. तर बाळासाहेब म्हटलं म्हटले झालंय, केलंय, म्हणे तुला येताना मी बघितलं आणि मग मी माझ्या लक्षात आलं की अरे आपल्याकडे सुद्धा मरून कलरचा ड्रेस आहे. म्हणून मग मी मरून क कलरचा ड्रेस घालून बदलून आलो घालून. आणि तर म्हणाले की आपण खरं म्हणजे बरोबर आहे तुझं की हे मॅचिंग जे झालेलं आहे तर त्या विचाराचं मॅचिंग आता काय होतंय ते आपण मुलाखतीमध्ये आपल्याला दिसून येईलच. धन्यवाद.